सोमनाथला हात लावतात तर एवढे भीमसैनिक त्यांच्या समोर क्रांती करून उभा टाकतात हे त्यांना कळलेले. हा खूप मोठा संदेश आजच्या धरणे आंदोलनातून जात आहे. या धरणे आंदोलनासाठी नांदेड येथील नेते पॅंथर आदरणीय आयुष्यमान आंबेडकरवादी युवा नेते राहुल भाऊ प्रधान उपस्थित आहेत. त्यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर येऊन आपले मनोगत व्यक्त करावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी.
सर्वांना जय भीम. सर्वात अगोदर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. पोलिसांनी 11 तारखेच्या रात्री जे काही कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्याच्यानंतर क्रूरपणे जी कारवाई केली, त्या सर्व प्रकरणाचा मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो. आज 16 तारीख आहे. आजचा 6वा दिवस आहे घटना घडलेली. आपल्या सगळ्यांना जे काही दिसत आहे ना, ते सगळं वरवरच आहे. 10 तारखेला सोपान पवार नावाचा एक व्यक्ती येतो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर असलेलं संविधानाचं शिल्प तोडतो. ही आपल्याला घटना वरवरची दिसत आहे, पण हे का घडलं, कोण घडवलं, कशासाठी घडवलं, त्यांचा हेतू काय होता, त्यांना त्याच्यातून साध्य काय करायचं आहे, हे आपण विचारणं बंद केलेलं आहे. हे ज्या शांत डोक्यानं जे प्रकरण घडवलेलं आहे त्याला एक पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी इतिहासात आहे. ती पार्श्वभूमी बाबासाहेबांच्या आंदोलनापर्यंत, बाबासाहेबांच्या संघर्षाकडे घेऊन जाते. बाबासाहेबांनी संघर्षातून जे काही सगळं निर्माण केलं आणि आपल्या ओटीमध्ये आणून दिलं, ते भारताचं संविधान हे आपल्याला सर्व अधिकार आणि न्याय देते.
आणि हे मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी या देशामधली जी एक परंपरा होती, जी परंपरा आपल्याला माणूस म्हणून समजत नव्हते, आपल्याला माणूस म्हणून जगू देत नव्हते, आपल्या सावलीचा विटाळ होता, ती परंपरा बाबासाहेबांनी एका लातामध्ये मारून मारून पाडून टाकली होती. आणि ती व्यवस्था बाबासाहेबांनी उलथवली. ती व्यवस्था इथली मनुस्मृतीची व्यवस्था बाबासाहेबांनी उलथवली होती. आज आपण बघतो, मी तुम्हाला हेच म्हणत आहे, संविधानाचं शिल्प तोडलं, आपण आक्रमक होतो, आपला रोष व्यक्त करतो, भाषणं होतात मोठी मोठी, घोषणा दिल्या जातात मोठ्या मोठ्या, पण त्याच्यानंतर काय तर आपण विसरून जातो. ठीक आहे, पहिली घटना नाही परभणीमध्ये. बाबासाहेबांनी महाडचं आंदोलन केलं, त्यावेळेला आपल्या लोकांना सळो की पळो करून हिंदुत्ववाद्यांनी, जातीवाद्यांनी मारलं होतं. बाबासाहेबांनी समाजाला शांत राहायला सांगितलं. बाबासाहेबांना वाटलं असतं तर बाबासाहेबांनी उठाव केला असता, पण बाबासाहेबांनी ठरवलं होतं की या व्यवस्थेला पराभूत करून माझ्या लोकांना इथं माणूस म्हणून जगण्याचे अधिकार मिळवून द्यायचे आहेत. आणि बाबासाहेबांनी ते केलं, ते सगळं पचवलं आणि आपल्यासाठी चवदार तळं उघडं केलं. केलं की नाही? पण त्या बाबासाहेबांची लेकरं आहोत आपण. आपला शत्रू आपल्याला शांत डोक्यानं डिवचत आहे, आपल्याला संपवण्याच्या मार्गावर आहे. आणि तो शत्रू म्हणजे या भारतातला मनुस्मृती मानणारा RSS आहे आणि भाजप आहे. त्यांना हे बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही, त्यांना हे बाबासाहेबांचं संविधान नको आहे, त्यांना या देशामध्ये मनुस्मृती आणायची आहे. आणि ही मनुस्मृती म्हणजे आपल्याला तर आपण तर जनावर आहोत, मग त्या मनुस्मृतीच्या नियमानं आपण पायापासून जन्मालेले आहोत मनुस्मृतीच्या नियमानं. मग मला एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे की 10 तारखेला जी घटना झाली आणि 10 तारखेला घटना होण्याच्या अगोदर एक मोर्चा झाला या परभणीमध्ये, हिंदू सकल समाजाचा एक मोर्चा झाला, झाला की नाही मायमावल्यांनो? त्या मोर्चामध्ये बाबासाहेबांबद्दल, संविधानाबद्दल अत्यंत वाईटपणे भाषणं झाली, या देशातल्या मुसलमानांबद्दल भाषणं झाली. आणि मोर्चा कशासाठी? तर बांगलादेशमध्ये हिंदूंना मारायले. वा रे बाबा, अरे इथं तुम्ही आमचं जगणं मुश्किल केलं या देशामध्ये. या देशामध्ये, भारतामध्ये रोज असा एक दिवस उजळत नाही की तिथं आपला मुर्दा पडत नाही, आपल्यावर अन्याय होत नाही.
मग परभणीमध्ये काही नवीन केलं नाही त्यांनी. देवेंद्र फडणवीस सत्तेवर येऊन फक्त 5 दिवस झाले होते. 5 डिसेंबरला त्यांनी शपथ घेतली मुख्यमंत्री म्हणून आणि 10 तारखेला ही घटना झाली. मी तेच म्हणत आहे भावांनो, बाप भावांनो, माय माऊल्यांनो, की या पाठीमागचं डोकं शोधा. पोलिसांमध्ये एवढी हिंमत नसते कधी आंबेडकरी समाजावर हात उचलण्याची, आंबेडकरी समाजावर ताकद डोळा उचलून बघण्याची. ही पोलिसांना ही सूट जी दिलेली आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. भीमा कोरेगाव मध्ये जे झालं तेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. भीमा कोरेगाव मध्ये आपल्या लोकांना पळू पळू मारलं. बाबासाहेबांच्या चक्राची गाडी दिसली की जाळून टाकली, ती गाडी फोडून टाकली भीमा गावमध्ये, भीमा कोरेगाव मध्ये. आणि त्याच्यानंतर आपण आंदोलन केलं महाराष्ट्रभर. तर काय झालं त्या आंदोलनाच्या नंतर? परत देवेंद्र फडणवीसांनी आदेश दिला आणि परत आपल्या घरादारामध्ये घुसून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं. 22,000 लोकांवर गुन्हे दाखल झाले. आंदोलन केल्याच्या नंतर कोणते गुन्हे दाखल व्हायला पाहिजे? तर गुन्हे आमच्यावर काय दाखल झाले? आम्ही जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हण, आम्ही शासकीय कामात अडथळा टाकला म्हण. हे जे सनातनी विचाराचं जे सरकार आहे, हे सरकार यांना फक्त माहिती आहे की यांना फक्त दोन हात करण्याची ताकद ही बाबासाहेबांच्या लेकरामध्ये आहे. आणि म्हणून ते या बाबासाहेबांच्या लेकरांना या व्यवस्थेतून हद्दपार करण्यासाठी हे षडयंत्र रचून गुन्हे रचण्यासाठी, आपल्याला गुन्ह्यामध्ये अडकून ठेवण्यासाठी हे सगळं घडवल्या चाललंय. मला हेच म्हणायचं आहे, 11 तारखेला जे पोलिसांनी जे निर्दयीपणे आमच्या वस्त्यामध्ये घुसून दरवाजे तोडून आमच्या महिलांना, आमच्या लहान मुलांना, आमच्या बाप भावांना ज्या पद्धतीनं क्रूरतेनं मारहाण केली, लाठ्या काठ्या तुटेपर्यंत मारलं. वत्सलाबाई मानवती नावाची आमची माय, तिनं होता दवाखान्यामध्ये दिवसभर काम केलं, तिनं आपलं काम आटपून घरी आली आणि घरातले काम आटपून ती बघते तर काय, बाहेर तिच्या समाजातल्या लेकरांना पोलीसवाले मारत आहेत. तर तिनं तिचं सगळा मोबाईल काढला आणि त्या मोबाईल मध्ये ते टिपल्याचा प्रयत्न केला आणि पोलीसवाल्यांनी बघलं वत्सला मानवती ही मोबाईल मध्ये काहीतरी रेकॉर्ड करत आहे. तिनं ते सगळे पोलीसवाले तिच्या जवळ आले त्या ग्राउंड मध्ये आणि अक्षरशः 15-16 पोलिसांनी मिळून तिला तुडू तुडू मारलं. हा तिचा गुन्हा आहे? काय दोष होता तिचा? तुम्ही आमच्या घरामध्ये घुसू घुसू आम्हाला मारणार, आमच्या लोकांचे हातपाय मोडणार. अरे पोलिसांना लाठी हल्ला करायचे काही नियम असतात. आम्ही बाबासाहेबांचे लेकरं आहोत, आम्हाला सगळे नियम माहिती आहे. पोलिसांनी जे कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे पहिल्या दिवसापासून, पोलिसांना वाटत असेल की ते सुटून जातील, तुमची खैर नाही बेटे हो. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय सहज सुटणार आहात?
ज्या निगृत्यनं तुम्ही आम्हाला अत्याचार केला, आम्हाला मारलं आणि जे दोषी नाहीत, ज्यांनी दंगल केली, ज्यांनी तोडफोड केली, ते तोंडाला बांधून आलेले लोक कोण होते? पोलिसांनी शोधले का? नाही शोधले. आमच्या वस्तीमध्ये घुसून आमच्या निर्दोष लोकांवर हल्ले केले आणि मग पोलिसांनी हे सगळं केलं नाही, लोक त्यांना उचलू उचलू टाकलं. सोमनाथ सूर्यवंशी नावाचं पोरग गेलं आपलं. काय गुन्हा होता त्याचा? त्याचा हा गुन्हा आहे की तो परभणीमध्ये परीक्षेसाठी आला होता. उद्याला त्याचा 17 तारखेला पेपर होता लॉचा आणि त्याच्या अगोदर काय बघता, एक दिवस अगोदर आता तो स्मशान घाटामध्ये जाणार आहे. टाळ्या वाजू नका, टाळ्या वाजून आपली ही अवस्था वाहिली. शत्रूला चांगलं माहिती आहे आपल्याला काय करायचं काय नाही. त्याच्यामुळं ही लढाई तेवढी बघावी तेवढी सोपी नाही माझ्या माय माऊल्यांनो. भीमराव दादा असतील, विजय दादा असतील, सुधीर भाऊ असतील, सगळे वकील मंडळी असतील, ज्या पद्धतीने लढत आहेत, तुम्ही ह्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि परभणीकरांनी, परभणीतल्या आंबेडकरवाद्यांनी असं एकटं समजू नये स्वतःला. आज तुमच्या माग महाराष्ट्रात नाही तर देशातला सगळा आंबेडकरी समाज उभा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या प्रकरणामध्ये मी या ठिकाणी काही महत्वाचे मुद्दे मांडणार आहे दादा. मांडू काय सगळ्यांसमोर महत्वाचे मुद्दे? आता या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीचं प्रेत येऊ देत नाहीत परभणीमध्ये. त्याचं प्रेत अडवलेलं आहे, सोडलं म्हणाले, दादाचं बोलणं झालं. प्रेत आणण्यासाठी गेलेला अधिकारी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? ज्या व्यक्तीनं तुमच्यावर, तुमच्या घरामध्ये चालून येऊन तुमच्यावर अन्याय अत्याचार केला, तो अशोक घोरबांड प्रेत आणायला गेलेला. थांब माय थांब, आपण बाबासाहेबाची लेकरं आहोत. आता डॉक्टरांचा अहवाल आलेला आहे. त्या अहवालामध्ये निष्पन्न झालेला आहे की सोमनाथच्या शरीरावर जखमा आहेत आणि त्याला मारहाण झालेली आहे. आम्ही या